चला मंडळी, आज आपण करूया तांदूळ, रवा आणि पोहे यांचा अजिबात वापर न करता मऊ लुसलुशीत गुबगुबीत इडल्या आणि कुरकुरीत डोसे. हे इडली आणि डोसे प्रोटीन रिच असल्यामुळे तुम्ही तुमच्या वेट लॉस रेसिपीजमध्ये नक्की ॲड करू शकता. इडली डोशांचं पीठ तयार करण्यासाठी इथं एका मोठ्या भांड्यात एक वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी उडदाची डाळ घेऊया आणि हे आहेत 1 टीस्पून मेथी दाणे. सगळं साहित्य हलक्या हाताने चोळून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात काही पावडरी, पेस्टिसाइड्स असतील तर ते निघून जातील. आता यात भरपूर पाणी भरून 2 ते 3 तासांसाठी डाळी भिजत घालूया. 2 तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. 2 तासातच डाळी मस्त फुलून आलेल्या आहेत. भिजलेल्या डाळी पाण्यातून निथळून काढायच्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यातून त्यांची गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करण्यासाठी डाळी भिजवलेलं पाणी न वापरता ताजं पाणी वापरायचं आहे. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करा. पहिली बॅच वाटून तयार आहे आणि मी तुम्हाला अगदी जवळून याची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर दाखवते. हे असं छान क्रीमी असायला हवं, डाळीचा कणही लागायला नको. तयार पेस्ट एका पातेल्यात काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा वाटून घेऊया. आता हे मिश्रण एकाच दिशेने 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटून घेऊया, म्हणजे यात हवा भरली जाईल आणि मिश्रण सुद्धा हलकं होईल. इडली डोशांचं हे पीठ झाकून उबदार जागी 6 ते 7 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. मी रात्रभर पीठ फर्मेंट व्हायला ठेवलं होतं. आता सकाळी आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता पीठ किती छान फुलून आलेलं आहे. शिवाय खूप छान जाळीदार आणि हलकं सुद्धा झालेलं आहे. पीठ एकसारखं कालवून घेऊया आणि आता हे कालवताना माझ्या लक्षात येतंय की ते थोडं घट्ट झालेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ आणि लागेल तसं 2 ते 3 चमचे पाणी घालून पुन्हा एकदा एकसारखं खालीवर करून घेऊया. खूप जास्त पाणी घालून पीठ पातळ करायचं नाही, नाहीतर इडल्या फुगण्याऐवजी खाली बसतात. हे असं पळीवाट झुणक्याच्या कन्सिस्टन्सीचं पीठ असायला हवं. चला आता सुरुवातीला इडल्या करून घेऊ. इथे मी इडलीचा स्टीमर रेडी ठेवलेला आहे आणि इडली प्लेट्सना बटर लावून घेतलेलं आहे. इडली प्लेट्स ग्रीस करण्यासाठी तुम्ही तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर करू शकता, पण माझा असा अनुभव आहे की इडली प्लेट्सला बटर लावलं तर इडल्या अगदी सहजपणे निघून येतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. 2 प्लेट्समध्ये इडलीचं पीठ भरून तयार आहे. आता या प्लेट्स स्टीमरमध्ये ठेवून मध्यम आचेवर 10 ते 12 मिनिटं इडल्या वाफवून घेऊया.
12 मिनिटं होऊन गेलेली आहेत. झाकण उघडून बघूया. इडलीच्या मधोमध टूथपिक घालून बघितली आणि ती स्वच्छ बाहेर आलेली आहे. आपल्या इडल्या तयार आहेत. इथे मी इडली बरोबर खाण्यासाठी हिरवी खोबऱ्याची चटणी सुद्धा केलेली आहे. 10 मिनिटं आपण इडली अशीच रेस्ट होऊन द्यायची आहे आणि त्यानंतर ती डिमोल्ड करायची आहे. गरमागरम इडली लगेच डिमोल्ड करू नका, नाहीतर ती मोडते. वाफ झिरलेली आहे आणि इडली मी तुम्हाला अगदी जवळून डिमोल्ड करून दाखवते. हे बघा, नुसत्या बोटाने सुद्धा ही इडली अगदी अलगदपणे डिमोल्ड होते. सुरी किंवा चमचा सुद्धा लावायची गरज पडत नाही आणि हा इफेक्ट आहे फक्त आणि फक्त अमूल बटरचा. गरमागरम इडली तुमच्या आवडत्या चटणी आणि सांबार बरोबर सर्व्ह करा. मी तुम्हाला एक इडली तोडून त्याचं आतलं टेक्स्चर दाखवते. ही अशी मस्त जाळीदार आणि आतून सुद्धा गुबगुबीत, लुसलुशीत आणि अप्रतिम चवीची इडली तुमच्या घरी सगळ्यांना खूप आवडेल हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते. चला आता याच पिठाचा कुरकुरीत डोसा करूया. तयार पिठापासून आपण 10 इडल्या केलेल्या आहेत आणि हे 2 डोशांचं पीठ उरलेलं आहे. डोसे करण्यासाठी इथं मी बिडाचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्या मध्यभागी डोशाचं बॅटर घालून ते अगदी पातळ पसरून घ्यायचं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि पीठ वरून पूर्ण सुकलं की डोशाला ब्रशच्या साहाय्याने तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. डोसा असा ब्राऊन दिसायला लागला की त्याच्या कडा आपोआप सुटतात. तयार डोसा फोल्ड करून घेऊया. आवडत असेल तर वरून पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या आणि गरमागरम कुरकुरीत डोसा सर्व्ह करा. ऐकलात ना डोशाचा कुरकुरीत आवाज? तर तांदूळ, पोहे, रवा, दही, इनो किंवा सोडा यापैकी काहीही न घालता सुद्धा किती मस्त इडली आणि डोसे आपण तयार केलेत, बघितलेत ना? High protein recipe, weight loss recipe, tiffin recipe, tea time snacks recipe या कुठल्याहीसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.